हॅलो नमस्कार मंडळी, मी छाया, मित्रमैत्रिणी आणि माझ्या सगळ्या ताईंचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता वाजले 8:30, सूर्यदेव वरती आलेत आणि 8:30 वाजता मी बाहेर आले तर चिमण्या इतक्या चिवचिव करत होत्या. म्हणलं यांना काय झालंय आज? तर मी त्यांना खायला ठेवलं होतं, ते त्यांचं संपलं होतं आणि त्या मला खायला मागत होत्या. तर दारामध्ये येऊन त्या चिवचिव करत होत्या. तर फुलं पण किती छान उमलले तुम्ही बघू शकता. असं सकाळी थोडंसं बाहेर आलं ना खूप छान वाटतं. आणि मी आज सकाळी फिरायला पण नाही गेले कारण तब्येत थोडीशी डाऊन होती त्यामुळे. तर मंडळी, चिमणी हा पक्षी ना खूप शुभ असतो. तो आपल्या घराच्या आसपास असणं किंवा आपल्या दारामध्ये रोज येणं, आपल्या घरामध्ये येणं तो खूप शुभ मानलं जातं. तर याचं मी तुम्हाला आज थोडंसं माहिती देणार आहे, त्याचं महत्त्व सांगणार आहे. तर मंडळी, मी आत्तापर्यंत जे वाचलं आहे तुम्हाला सांगते. तर चिमणी आपल्या दारामध्ये येणं, आपल्या घरामध्ये ती येणं, घरटं बनवणं, आपल्या डोक्यावरून ती उडून जाणं हे खूप शुभ मानलं जातं. आणि असंही म्हणतात, ज्या घरामध्ये चिमण्या बिनधास्त ये जा करू शकतात त्या घरामध्ये साक्षात भगवंताचा वास असतो. तुम्ही बघू शकता दारामध्येच बसल्यात त्या आणि कधी आम्हाला खायला आणून देती ही वाट पाहतात त्या. असंच चिमण्यांना आपण खायला दिलं, थोडंसं लागतं त्यांना, काही जास्त नाही लागत. एका वाटीमध्ये खायला किंवा एका वाटीमध्ये पाणी असं ठेवलं ना, त्या खातात पण आणि आपल्या घराच्या आसपास त्या फिरकत राहतात. ते खूप शुभ मानलं जातं. आपल्याला जर पितृदोष जाणवत असेल किंवा पितृदोष असेल तर आपण पक्ष्यांना जर चारा पाणी दिलं ना तर जो पितृदोष आहे तो सुद्धा निघून जात असतो बरं का. असंही म्हणतात की चिमण्या आपल्या दारामध्ये घरामध्ये येऊन खूप चिवचिवाट करायला लागल्या तर याचा अर्थ असा होतो आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्याचं आगमन होणार आहे. आपल्या जीवनात नवीन कार्याचा आरंभ होणार आहे. आपल्या घरात काहीतरी शुभ कार्य होणार आहे. आपल्या जीवनामध्ये आपण पुढे पुढे जाण्यासाठी आपल्याला काहीतरी वेगवेगळ्या संधी मिळणार आहेत. आपण त्या संधीचे सोनं करून घेणार आहोत, अशा या संकेतांचा अर्थ असतो. आता ही तर झाली चिमण्यांविषयीची माहिती. आता आपल्या दारामध्ये सारून का घ्यायचं असतं, शेणाचं काय महत्त्व असतं हे पण मी तुम्हाला थोडक्यात सांगते. कारण आमच्या घराच्या आसपास खूप मोकळं वातावरण आहे ना, तर जनावरं चरायला येतात आणि मला शेण मिळालं तर म्हटलं सारून घ्यावं थोडंसं. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला तर किती महत्त्व आहे हे तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. तर गाई म्हणजे कामधेनू गाई असते, देवीचं रूप असते. तिच्या शेणाने जर आपल्या दारामध्ये सारून घेतलं तर खूप शुभ असतं. त्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो, वास राहतो असं म्हणतात. तर मी सारून घेते आणि त्याबद्दलची थोडक्यात माहिती तुम्हाला सांगते.
तर पंचगव्य म्हणून तुम्ही ऐकलंच असेल. पंचगव्य म्हणजे डॉक्टर कपाले सांगतात की पंचगव्य म्हणजे गाईचं दूध, तूप, दही, गोमूत्र आणि शेण यापासून तयार केलेला पदार्थ म्हणजे आयुर्वेदात याला पंचगव्य असं म्हणतात. आयुर्वेदामध्ये माणसांच्या विविध आजारांवर विविध प्रकारच्या औषधीमध्ये पंचगव्याचा वापर केला जातो. याच पंचगव्य औषधीपासून विविध वस्तूही बनवल्या जातात. उपयुक्त वस्तू म्हणजे खते, गोमूत्रापासून औषधांची निर्मिती झाली जाते. धूप, साबण, दंतमंजन यासारख्या दैनंदिन जीवनातील वस्तूंचे उत्पादन सुद्धा केले जाते. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला देवाचे स्थान देण्यात आलेले आहे. कामधेनू गोमातेचे पूजन केले जाते. गायीच्या पोटात 33 कोटी देवांचा वास असल्याची समजूत अगदी प्राचीन काळापासून सुद्धा आलेली आहे. आता मी बाहेर सारून घेते. तहान लागली, पतिदेवांना म्हटलं तुम्ही मला पाणी आणून द्या. तर कॅमेरा त्यांच्याकडे होता ना, तर पाणी आणायचं दिलं सोडून आणि त्यांचा कॅमेरा गावभर फिरतोय, तुम्ही बघा. तर मंडळी, ऋग्वेदामध्ये गायीला अघन्या असं म्हटलं गेलं आहे आणि गाय अद्वितीय असल्याचे यजुर्वेद सांगतं आणि अर्थवेदामध्ये गायीला संपत्तीचे घर असं म्हटलं गेलं आहे. पौराणिक मान्यता आणि आख्यायिकानुसार गायीला विष्णूंचं रूप सुद्धा म्हटलं गेलं आहे. गायी म्हणजे सर्व वेदमयी आहेत, वेद गाय आहेत. श्रीकृष्णांना सुद्धा सर्व ज्ञान हे गायी चरणातूनच मिळालेलं आहे. गरुड पुराणामध्ये पण वैतरणी नदी पार करण्यासाठी गोदानाचं महत्त्व सांगण्यात आलेलं आहे. तर सांगू तितकं कमीच आहे. अशा या गायीच्या शेणाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की इकडं गावाकडे किंवा आमच्या इकडे शेण मिळून जातं सारवण्यासाठी, तर आम्ही कुठून आणायचं शेण, तर ते पण सांगते. सिटीमध्ये शेण मिळत नाही, त्यामुळे आपण काय करायचं, दारामध्ये सडा मारतो ना आपण, त्या पाण्यामध्ये आपण थोडंसं गोमूत्र टाकायचं आणि मग सडा मारायचा. आणि सडा मारायची सोय नसेल, फरची वगैरे असेल तर त्याही पाण्यामध्ये आपण फरची पुसायच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आणि फरची पुसायची, तरी पण चालतं. आता बऱ्याच जणांना हाही प्रश्न पडलेला असेल की गोमूत्र कुठून आणायचं, तर गोमूत्र आपल्याला जिथं आपण पूजेचं साहित्य आणतो ना देवांचं, त्या पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये आपल्याला गोमूत्र मिळून जातं. एक छोटी बॉटल आणली ना आपल्याला खूप दिवस जाते. त्याचबरोबर तुम्ही गंगाजलाची एक बाटलीसुद्धा घेऊन येऊ शकता आणि गोमूत्राचं एक झाकण आणि गंगाजलाचं एक झाकण त्या पाण्यामध्ये टाकायचं आणि सडा मारायचा किंवा फरची पुसून काढायची, तरीही आपल्या घरातली आपल्या दारातली निगेटिव्हिटी ही पूर्ण निघून जाते. आता ही तर झाली शेणाने सारून का घ्यायचं आणि गायीविषयीची माहिती. तर आता सांगते मी तुम्हाला रांगोळी आपल्या दारामध्ये का काढायची असते. मित्र आणि मैत्रिणींनो, रांगोळी हा शब्द प्राचीन संस्कृतीमधून आलेला असून त्याचा अर्थ रंगाद्वारे भावना व्यक्त करणे असा आहे. मंडळी, भारतामध्ये अनेक ठिकाणी रांगोळीला अल्पना या नावानेही ओळखले जाते.
अल्पना हा शब्द आलेपणा या संस्कृत शब्दापासून बनलेला आहे. सौंदर्याचा साक्षात्कार आणि मांगल्याची सिद्धी हे रांगोळीचे उद्देश मानले जाते. रांगोळीची पण एक कथा आहे बरं का, तर अगदी थोडक्यात मी तुम्हाला सांगते. जेव्हा माता सीता प्रभू श्रीरामांच्या प्रेमात पडली तेव्हा तिने काही तांदूळ पेरून रांगोळी तयार केली आणि देवी गौरीला म्हणजे शिवपत्नीला प्रार्थना केली की रामाला तिचा पती म्हणून मान्यता द्यावी. रांगोळी ही उत्साहाचे प्रतीक असून सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. देवी देवतांच्या स्वागतासाठी, घरात लक्ष्मीच्या आगमनासाठी मुख्य दरवाजात रांगोळी काढली जाते. तर तुम्ही बघू शकता, ही जी रांगोळी मी काढते ना, ही रांगोळी लक्ष्मी पद्म रांगोळी आहे. लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी ही रांगोळी काढायची असते. दिवाळीच्या दिवशी सुद्धा आपण ही रांगोळी काढायची असते, लक्ष्मी पद्म रांगोळी. तर ही रांगोळीचे टिपके जे आहेत ते 11 ते 1 पर्यंत आहेत. जो व्यक्ती रांगोळी काढतो ना, त्या व्यक्तीमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि तो व्यक्ती मग दिवसभर तणावमुक्त राहतो. त्यामुळे आपण स्त्रियांनी दारामध्ये रोज सकाळी रांगोळी काढायची, म्हणजे दिवस एकदम छान जातो. त्यामुळे दररोज घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला लक्ष्मी देवीच्या पायांची रांगोळी आपण काढावी. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहते असं म्हटलं जातं. रांगोळीमध्ये विविध प्रकारची फुले किंवा रंग वापरल्याने आजूबाजूच्या वातावरणामध्ये सकारात्मक ऊर्जेचा अधिक संचार होतो. त्यामुळे घरातील राहणाऱ्या लोकांच्यावर त्याचा चांगलाच परिणाम होतो. तर रांगोळीचं महत्त्व सांगता सांगता मी तुम्हाला लक्ष्मी पद्म रांगोळी कशी काढायची हे पण दाखवते, तुम्हाला समजलंच असेल. तर ही जी रांगोळी आहे ना, 11 ते 1 टिपक्यांची आहे. 11 टिपके काढायचे, त्यानंतर एक एक टिपका घटवत जायचं, म्हणजे 11 ते 1 पर्यंत टिपके काढायचे एक साईडला, दुसऱ्या साईडला पण 11 ते 1, आणि मी दाखवल्याप्रमाणे अशी जोडून घ्यायची. तर ही जी रांगोळी आहे लक्ष्मी पद्म रांगोळी, आपण आपल्या दारामध्ये जर रोज काढली ना तर देवी लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होते. आणि अजून एक रांगोळी आहे, ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. मंडळी, रांगोळीतील प्रत्येक चिन्हाचा एक एक अर्थ आहे. स्वास्तिक एक अर्थ आहे, शंख, चक्र, गदा, पद्म, गोपद्म, केंद्रवर्धिनी चक्र. मंडळी, प्रत्येक चिन्हाचा जर अर्थ समजून घेऊन आपण जर रांगोळी काढली ना तर आपल्यावर त्याचा नक्कीच सकारात्मक प्रभाव होत असतो. तर हे बघा, सारवलेल्या याच्यावर आपण रांगोळी काढलेली आहे ना, किती छान वाटते आणि एक वेगळीच फिलिंग येते. इतकं पॉझिटिव्ह वाटतं ना की बस, अंगण तर आपलं एकदम छान वाटतं. आता ही झाली लक्ष्मी पद्म रांगोळी. आता मी तुम्हाला गायत्री पद्म रांगोळी दाखवते. ही सुद्धा आपण दारामध्ये काढायची असते. एक तुम्ही गेटजवळ काढा, एक तुमच्या उंबरठ्याजवळ काढा, तरी पण चालतं. किंवा आज एक काढली, उद्या एक काढली, असं करून जरी आपण आलटून पलटून काढल्या नाही या रांगोळ्या तरी पण चालतं. आपल्या घरामध्ये लक्ष्मी हमेशा नांदते आणि लक्ष्मी देवीला सुद्धा ही रांगोळी आकर्षित करत असते बरं का. तर आपल्या दारासमोर एकदम आकर्षक रांगोळी दिसण्यासाठी काय करायचं ते पण सांगते मी तुम्हाला.
तर खाली पिवळा आहे, तुम्ही बघू शकता. मी आधी हळदीने सारवलं होतं, त्याच्यावरती रांगोळी काढली होती आणि आता मी गेरूने सारवणार. तर एखाद्या वेळेस मी काय करते, हळदीने सारवते त्याच्यावरती रांगोळी काढते, एखाद्या वेळेस गेरूने सारवते त्याच्यावरती रांगोळी काढते. असं हळदीने गेरूने जर सारवून आपण रांगोळी काढली ना, इतकी आकर्षक दिसती, तुम्ही एकदा ट्राय करून पहा. आणि हळद तर देवी लक्ष्मीला किती प्रिय आहे हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. हळदीने सारवल्यावर त्याच्यावर रांगोळी जर काढली तर हळद ही देवी लक्ष्मीला आकर्षित करत असते. तर गेरूने सारवले, तुम्ही बघू शकता किती छान वाटतंय. आता हे थोडं सुकून देते आणि मग मी तुम्हाला गायत्री पद्म रांगोळी कशी काढायची ते पण दाखवते. तर हे पहा, सुकलंय आता. आता सेंटरला एक मोठा ठिपका ठेवायचा आणि त्यानंतर मोठा ठिपका सोडून 6-6 ठिपके ठेवायचे. तसंच दुसऱ्या साईडला पण 6-6 ठिपके काढायचे आणि अंतर एक सारखं ठेवायचं, म्हणजे रांगोळी खूप छान दिसते. तर हे पहा, मोठा ठिपका सोडून मी 6-6 ठिपके ठेवलेत आता. तर हे पहा, आपल्या दारामध्ये आपल्याला रांगोळ्या तर काढायलाच लागतात, त्यामुळे आपण ज्या रांगोळ्यामध्ये काहीतरी अर्थ आहे अशा जर रांगोळ्या काढल्या ना तर त्यापासून आपल्याला काहीतरी फायदा नक्कीच होत असतो. एखाद्या दिवशी आपल्याला घाई गडबडीमध्ये किंवा काही कारणास्तव रांगोळी काढायला नाही जमली तर आपण नुसते देवीचे पाऊल जरी काढले तरी पण चालतं. त्यामुळे आपल्या दारासमोर आपण रांगोळी रोज नक्की काढत जायची, ते मांगल्याचं प्रतीक असतं आणि जी निगेटिव्हिटी येत असते ना ती रांगोळीमुळे आपल्या घरामध्ये सुद्धा प्रवेश करत नसते पहा. त्यामुळे आपल्या दारामध्ये आपण रांगोळी नक्कीच काढावी. रांगोळीमध्ये मी पण काही एवढे एक्सपर्ट नाही आहे बरं का, ज्याची त्याची स्किल असते. तर मला जशी तोडकी मोडकी येते ना तशी मी काढत असते. तर किती ते किती टिपके आपल्याला ठेवायचे आहेत, कशा लाईनी मारायच्यात हे आपल्याला जर एकदा समजलं ना तर नेक्स्ट टाईम आपल्याला बरोबर रांगोळी काढता येते. ही रांगोळी एक दोन वेळा जरी काढली ना तर प्रॅक्टिस होऊन जाते. तर तुम्ही बघू शकता एकदम सोपी आहे आणि त्याच्यामध्ये जर कलर भरले ना तर एकदम मस्त वाटते. तर आपण रांगोळी काढली ना त्याच्यावरती हमेशा हळदी कुंकू थोडं का होईना वाहत जायचं. तर या शुभ रांगोळ्या तुम्ही तुमच्या दारासमोर नक्की काढत जा. तर माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय.